नमस्कार मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्ही छोट्या शहरांमधून किंवा गावांमधून बघत असाल तर तुमच्या आयुष्यातले 5 मिनिटं तुम्ही मला द्या आणि at the end of the video तुम्हाला नक्कीच वाटेल की तुमच्या लाखो रुपयांचं नुकसान होण्यापासून मी तुम्हाला वाचवलेलं आहे. परवा ऑफिसमध्ये मी 4 लोकांना खूपच गहन चर्चा करताना बघितलं. म्हटलं जाऊन बघावं तरी त्यांचं नेमकं चाललंय तरी काय. जेव्हा बघितलं तेव्हा ते एक ऑप्शनचा ट्रेड घेण्याचा प्लॅन करत होते. जेव्हा त्यामधील 2 व्यक्तींशी मी डिटेलमध्ये सेपरेटली जाऊन चर्चा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा समजलं की त्यातला एक व्यक्ती हा 4.5 लाखाचं नुकसान भरून काढण्यासाठी ट्रेडिंग करतोय, तर दुसरा व्यक्ती हा त्याच्या इनिशियल फेजेसमध्ये फक्त 5 ते 10 हजार रुपये इन्व्हेस्ट करून ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये त्याचं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हे 5 ते 10 हजार रुपये कधी लाखोंमध्ये आणि करोडोमध्ये जातील तुम्हाला कळणारही नाही. तुम्ही विश्वास करा अथवा नाही, पण मी एका अशा व्यक्तीला ओळखतो ज्याने असंच 5 ते 10 हजारापासून सुरुवात केली होती. इव्हेंच्युअली त्याच्या मित्रांकडून, नातेवाईकांकडून त्याने तब्बल 3 कोटी रुपये जमवले आणि फक्त 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये पूर्ण अकाउंट समूळ नष्ट झालेला आहे. मित्रांनो, मी स्वतःच्या डोळ्याने त्याच्या अकाउंटमध्ये 3.5 करोडचा मायनस 3.5 करोडचा बॅलन्स बघितलेला आहे. आज तो व्यक्ती कुठे आहे, त्याच्या घरातले लोक कुठे आहेत हे कुणालाही माहिती नाही. मित्रांनो, जर तुम्ही ट्रेडिंगच्या तुमच्या व्यसनाला जर वेळीच आळा नाही घातला तर तुमच्या लाखो रुपयांचं नुकसान होण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. काही डेटा पॉईंट सांगतो. त्याच दिवशी, ज्या दिवशी ऑफिसमध्ये घडलं त्यानंतर मी डिटेलमध्ये येऊन एक झेरोधाचा रिपोर्ट वाचला, ज्यामध्ये असे काही शॉकिंग ट्रूथ बाहेर आले जे तुम्ही ऐकाल तर थक्क होऊन जाल. नॉर्मली इंडियामध्ये लगभग 1 करोड लोक ऑप्शन ट्रेडिंग करतात. त्या 1 करोड मधले 92 लाख लोक हे नुकसानच करतात आणि नुकसान साधं सुद्धा नाही मित्रांनो, 1,70,000 पर्यंत ऍव्हरेज नुकसान आहे ह्या ट्रेडर्सचं. अपार्ट फ्रॉम that, जर तुम्ही बघितलं की हे जे ट्रेडर्स आहेत, 1 कोटी ट्रेडर्स, त्यातले 72 लाख लोक असे आहेत जे छोट्या शहरांमधून किंवा गावांमधून येतात, ज्यांचा इन्कम हा 5 लाखापेक्षाही कमी आहे. मित्रांनो, यावरून तुम्हाला कळेल की छोट्या शहरांमध्ये आणि गावांमध्ये ह्या व्यसनानं कसं आपल्या युथला पोखरून काढलेलं आहे. ह्या 1 कोटी लोकांमधले 75 लाख लोक असे आहेत जे कंटिन्युअस 2 वर्ष नुकसान झाल्यानंतरही ट्रेडिंग करत राहतात, फक्त आणि फक्त एका गोष्टीमुळे, आशा. मित्रांनो, जर तुम्ही तुमचं फक्त नशीब आजमावण्यासाठी ट्रेडिंग करत असाल तर हे जुगारा व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. ह्याच मित्राची आणि ह्याच एक्सपिरियन्सची स्टोरी मी तुम्हाला डिटेलमध्ये पुढच्या काही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या अशा मित्रासोबत जो ऑप्शन ट्रेडिंगच्या आहारी गेलेला आहे, ज्याला हा डेटा अंडरस्टँड करून घेणं खूपच महत्वाचं आहे.